आज आमच्याकडे आहे मोठा स्प्रेड, खूप छान असं जेवण आहे.
आज आम्ही सगळे जुईच्या भंडाऱ्यात जेवतोय.
तर माझ्यासाठी ना हे सरप्राईज आहे. मला खूप छान वाटतं माझं युनिट जेव्हा छान बसून जेवतं ना, मला खूप छान वाटतं.
तेव्हा प्रत्येकाच्या मनातून एकच आशीर्वाद असेल, मला माहिती आहे की जो तुझं लग्न लवकरात लवकर व्हावं.
आम्ही तर मागेच लागलो.
लवकर जेवायला बस मोनिका.
दोन हजार पंचवीस मी तिला फायनल डेट सांगितली आहे, दोन हजार पंचवीस साली तुझं लग्न झालंच पाहिजे. मला माहित नाही.
हॅलो, मी मोनिका म्हणजेच ठरलं तर मग मधली अस्मिता आणि तुम्ही आहात ठरलं तर मगच्या सेटवर. आज आहे स्पेशल ओकेजन. आता काय आहे ते मी सांगतेच तुम्हाला, पण खूप छान वास येतोय. तर आधी काय लागलंय इथे, कसला बफे लागलाय तो आपण बघूया. तर आज आमच्याकडे आहे मोठा स्प्रेड, खूप छान असं जेवण आहे. ते जेवण दिलंय ट्रीट आम्हाला सगळ्यांना जुईने. जुईचा वाढदिवस होता तर तिने अख्ख्या युनिटला अशी ट्रीट दिलेली आहे. खूप छान महाराष्ट्रीयन जेवण आहे. लोणचं, कोशिंबीर, तूप आहे, तूप, ओ my God, चटण्या आहेत दोन, पुरी, मोतीचूरचा लाडू. माझ्या तोंडाला ना खूप पाणी येते. I am really sorry. तुम्ही बघत असाल मी डायरेक्ट मेकअप न करता आलेली आहे, कारण की जेवणाचा इतका छान वास येत होता. ओ my God. पापड, बटाटा वडा, त्याच्यानंतर कोथिंबीर वडी, साधा राईस आहे, मसाले भात आहे, या इकडे या, वरण आहे, पनीरची भाजी, बटाटा आणि रसमलाई सगळ्यांच्या आवडीची. आणि खूप कमी जणांना असं वाटेल की केटरिंग असं घेऊन येतात, तर नाही, आमच्या इथे मस्त गरम गरम पुऱ्या तळल्या जात आहेत. सो एका साईडला पुऱ्या तळल्या जात आहेत, कोथिंबीर वडी. कळलं का तुम्हाला एक्झॅक्टली का मी मेकअप न करता आले सेटवर? कारण की याचा वास खूपच अमेझिंग होता आणि माझं झालं आधी जेवते आणि मग आपण मेकअप आणि शूटिंग करूया. तर आधी आता बाकीचे आर्टिस्ट जे जे कोणी आहेत त्यांना पण आपण विचारूया की कसं वाटतंय जेवण, आणि जुई पण आतमध्ये जेवते, तिला विचारूया कसं काय तिने कसं प्लॅन केलं. या. सो तुम्ही बघत असाल तुम्ही बघत असाल तर सगळे सेटवर जेवायला बसली आहेत. मी पण बसणार आहे, पण आधी ज्या व्यक्तीने आपल्याला ट्रीट दिली आहे तिच्याशी बोलूया. या. टडा. सॉरी, आम्ही जेवताना तुझ्याशी गप्पा मारतोय, पण आज तू ही बर्थडेची ट्रीट दिली आहे, ती का, कशी, काय ठरवलं आम्हाला थोडंसं सांग ना.
बरं, माझ्यासाठी ना हे सरप्राईज आहे. हे मला माहीत नव्हतं की हे असं अचानक शूट बीट करणार आहेत, पण दरवर्षीच देते मी. आणि माझी ह्यामागे एकच भावना असते की अख्खं युनिट आपल्यासाठी जे वर्षभर काम करत असतं आणि ॲक्टर्सपेक्षाही टेक्निशियन्स खूप मेहनत घेत असतात, आपल्याला आनंदात ठेवायला त्यांचा खूप मोठा हातभार असतो.
अगदी
आम्ही जे तुम्हाला दिसतो स्क्रीनवर छान टवटवीत नेहमी मस्त, तर आमच्या मागे हे अख्खं युनिट असतं ज्यामुळे आम्ही तुम्हाला दिसतो. तर मला नेहमी असं वाटतं की त्यांना आपल्याकडनं एक काय म्हणतो आपण रिटर्न गिफ्ट किंवा आपल्याकडनं एक काहीतरी त्यांना द्यावं, हां छोटंसं.
हा, अल्पोपहार.
त्यामुळे मी दरवर्षी माझा बर्थडे असा इथे सेलिब्रेट करते आणि सगळ्यांसाठी एक छान लंच बुफे असा स्प्रेड लावते. सो एक ह्या वर्षी पण तसंच केलेलं आहे.
आणि महाराष्ट्रीयन पूर्ण जेवण.
आणि महाराष्ट्रीयन फूड, हो, आम्ही सगळे जे मसाले भातापासून असं छान जेवण, महाराष्ट्रीयन सगळा मेन्यू आणि स्वीट आहे, असं सगळं आहे. आणि मला खूप छान वाटतं माझं युनिट जेव्हा छान बसून जेवतं ना, मला खूप छान वाटतं.
ऍक्च्युली दरवर्षी जुई अशी ट्रीट देते सगळ्यांना आणि तिला त्यामुळेच आमचं असं वाटतं की नंबर वन शो आहे, कारण की तिला इतके ब्लेसिंग्स मिळतात आणि त्यामुळेच आपण ते
ॲक्च्युली ना खरं कसं आहे ना, ह्या सगळ्यांच्या ज्या वाईब्स आहेत ना त्यामुळेच आपल्याला जे काही आहे ते आपल्या सगळ्यांना जे काही आशीर्वाद मिळतात ते ह्यांचे असतात.
आपण एक्झॅक्टली
त्यामुळे आपण म्हणतो ना की चिडी मुंगी खाय तो तारू तल सलामत जाय, त्यातलंच मला वाटतं की सगळे म्हणजे आज फक्त आमचं युनिट नाही तर भुल्लरमधले सिक्युरिटी, आमच्या मावशी ज्या आहेत ज्या साफसफाईला, त्या सगळ्यांना आज इथे जेवणाचं आमंत्रण आहे आणि ते सगळे येत आहेत
हा करतात. हा बरं, आपल्या बरोबर कोण आहे त्यांचं इंट्रोडक्शन.
आज. हो, आणि सगळ्यात खास आज माझ्याबरोबर माझे सर आहेत, नितीन आरेकर सर, जे कॉलेजमधले माझ्या आहेत.
हा
आणि त्यांना मी कॉलेजमधले सर असं नाही म्हणणार, कारण ते माझ्या बाबांचे बालमित्र आहेत, ते कर्जतचे आहेत आणि मी literally he is a family. तर ते पण आज, कारण वेगळं आहे ते का आलेत त्याचं, पण आज ते पण आहेत, तर मला खूप छान वाटतंय.
सर, तुम्ही काय म्हणाल या सगळ्या तिच्या ट्रीट बद्दल?
जुईच्या बरोबरची ट्रीट ही माझी कायमची होती. आम्ही जेव्हा जेव्हा कॉलेजमध्ये एकत्र बसायचो त्यावेळेला आम्ही डबे एकत्र खायचो. विद्यार्थी आणि शिक्षक असं आमचं काही नव्हतंच. कॉलेजचं कॅन्टीन आम्ही एन्जॉय केलं. पण त्याचबरोबर आज इथे आल्यानंतर ज्या प्रेमाने ती प्रत्येक व्यक्तीच्या बरोबर बोलतीये, प्रत्येकाच्या बरोबर, तुमच्या सगळ्यांच्या बरोबर जुईचं जे नातं आहे ते मला खूप आनंददायी वाटतंय, छान वाटतंय. प्रत्येक व्यक्तीच्या बरोबर तिचं एक स्पेशल रिलेशन आहे. पण त्याचबरोबर ती जे युनिटच्या बरोबर रिलेशन ठेवते आणि त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, तो मला तिचा शिक्षक म्हणून, तिचा काका म्हणून खूप छान वाटतं. I am enjoying.
चला आता आपण ऍक्च्युली बाकीच्यांना पण विचारूया.
लवकर जेवायला बस मोनिका.
हो, सेटवर आहोत तर हिरोला विचारूया काय वाटतंय या ट्रीट बद्दल. अमित,
हाय. नाही
आम्ही दुसरा राऊंड चालू आहे तुझा, मी पाहिलंय मगाशी.
अरे पहिलाच आहे, पहिल्यांदाच घेतोय मी.
आम्ही पाहिलं पाहिलं. काय जेवणाबद्दल म्हणणं आहे तुझं?
उत्तम आहे, टेस्टी आहे आणि खरंच खूप छान आहे. ही बासुंदी जी आहे दिसतीये तुम्हाला, रसमलाई, अंगूर बासुंदी जी आहे ती ऍक्च्युली यामध्ये प्रोटीन आहे, प्रोटीन जास्त आहे बघा यामध्ये, बदाम बिदाम आहेत.
रसमलाई, हा अंगुरी बासुंदी. अच्छा हा,
So it's like healthy and protein. बाकी तर मी नॉर्मलच जेवतो कधी पण, मी जास्त फार काही जेवत नाही आणि फार काही नाही आहे.
अजून तीन चार वाट्या व्हायच्या आहेत, त्याच्यात आपण पुढे शिफ्ट होऊया. ऍक्च्युली
नाही बरोबर, फक्त हे दोनदा घेतलंय.
आत्ता दोनदा झालंय पण अजून चार वाट्या.
हो, आणि ह्याच्या पुढे चार वेळा होईल. आणि नाही नाही, माझं मला तर खरं ना ब- काय डायबिटीज असल्यामुळे मला खायचं नाही आहे काही, पण मोह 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 हे अ, कशाच्या कुठल्या मडक्याला पडलेलं भोक असतं काहीतरी असं म्हणतात.
आणि तुझ्या कितव्या कितव्या वाटेवर आहे? हा, हे काय आहे पण मग हे काय घेतलंय? I don't know, आजी तुलाच माहिती आहे.
मोह, तो मोह आवरलेला नाहीये, त्याच्यामुळे थोडीशी अंगूर.
हम्म.
पण ज्योतिताई, तुझ्याला तुझ्या मडक्याला फक्त एकच भूक नाही आहे, अख्खं मडकच फुटकंय तुझं अगं.
हा. हा.
नाही, त्याला काही इलाज नाही गं.
कारण तू इतकं गोड खातेस ना.
ए ऐक ना, ऐक ना, चाळीस नाही आता किती वर्ष, सत्तर वर्ष झाली.
हा.
सत्तर वर्षामध्ये खाऊन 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 हा देह एवढा झालेला आहे. आणि आता तुम्ही अगदी जाता जाता म्हणत होता, नाही नाही आता नाही खायचं, आता नाही खायचं.
आता आता म्हणजे अजून खूप आहे तुला सेंचुरी मारायची आहे, गप्प बसतो.
हा. हा.
तू घरी जाता जाता एवढं खातेस रोज.
काल मी पाठवलं ना तुला फोटो.
हो,
बापरे, किती छळणार आहेत ग बाई, नको मला.
बरं आता जेवण तिच्या एकूणात फिगर वरून कळतं ती डाएट करतेय की काय. हे बघा सगळ्यांच्या आधी तिचं जेवण झालेलं आहे. काय म्हणणं आहे जेवणाबद्दल? कमीच जेवलीयस तू?
नाही नाही, मी भरपूर जेवले. मी आ- आधी रांगेत उभी राहिले होते आणि <laughs>
हा.
आजीने सगळ्यात नंबर.
आणि म्हणून मी माझं लवकर झालंय.
हा.
पण हे जेवण स्वादिष्ट आहे कारण ह्याच्यात जुईचं प्रेम आहे. मग त्यासाठी जुईला सगळ्यांकडून, सगळ्यांच्या वतीने thank you.
हा.
Thank you बडगा.
हा.
Thank you ग बोक्या.
हा.
आपण happy बर्थडे म्हणायचं, तिने thank you म्हणायचं, तिला thank you म्हणलं.
हा. प्राजक्ता ताई तुझं काय म्हणणं आहे?
म्हणणं काय, जेवण तर अप्रतिमच आहे आणि जसं प्रियाने सांगितलं की जुईचं ह्याच्यामध्ये प्रेम अगदी ओतून ओतून भरलेलं आहे आणि खरंच मी खूपच छान. Jui, thank you so much Jui.
Yes.
Jui, thank you so much. थांबा, जुई सध्या बिझी आहे त्याच्यामुळे, पण आज आम्ही म्हणजे अं, खूपच जेवलो, त्याच्यामुळे आम्ही आमच्या प्रोडक्शनला सांगितले की आमचा ब्रेक जो आहे तो दोन तासाचा करा, जेणेकरून आमचं सगळं जेवण आता अंगावरती येणार आहे आणि आम्ही रिलॅक्स होणार आहोत.
हा. शेतात
वृंदा रडते, वृंदा त्याच्यासाठीच रडते. तिला मिळत
बघ ते तुला जेवायला मिळत नाहीये म्हणून.
हा हा, वृंदाला भूक लागली ऍक्च्युली.
आता आपण चैतन्याला विचारूया. चैतन्य काहीतरी तुझ्या स्टाईलने कमेंट करून सांगच आता काय
आज आम्ही सगळे जुईच्या भंडाऱ्यात जेवतोय आणि कमाल आहे जेवण, इतकं चांगलं आहे की आज कोणाचा अपमान सुद्धा करावा असं वाटत नाहीये.
तिच्याकडे हातात.
बस की.
ओके झालं. Sorry sorry sorry. आणि
ऍक्च्युली अर्ध तिला लक्ष तिकडे बाबूकडे.
हा ती रडायला लागली म्हणून. पण काय म्हणणं आहे जेवणाबद्दल?
खूप मस्त जेवण आहे, मला खूप आवडलं. गरमागरम पुऱ्या, आपल्याला जसं हवंय तसं सगळं गरम सगळं मिळतं. खूप छान वाटतं जेवायला आणि मस्त आनंद झालाय, तृप्त झालंय मन.
आणि जुईची ए
तुला विचारलं होतं ना तेव्हा
जुईची जुईची खासियत आहे ना,
हा बघ ना, मध्ये मध्ये बोल.
हा
जुईची खासियत तिला, तिला जरा ब- हे करूया ना, थांब ना जरा, आई काय असते कळू दे ना जरा.
अगं बाई.
तर जुई अ, जुई
आजी कसली परीक्षा घेते. हा बोल पटकन.
<laughs> आता जुईची खासियत आहे ही की सगळ्यांना असं गरम गरम जेवण वाढावं, जेवण गरम गरम खावं सगळ्या आर्टिस्टनी. कारण एरवी आम्ही डबे आणतो सकाळी, म्हणजे ही मंडळी, मी नाही कधी आणत, पण ही सगळ्या ह्यांच्यातलंच मी खाते. तर त्याच्यामुळे <laughs> त्याच्या
पण त्या दिवशी आजीने हे आणले होते आलू पराठे आणि अप्रतिम होते, कमालच.
ते ते मी केले होते त्या दिवशी अगदी ह्याने, त्यामुळे ब- प्रथमच माझ्या हातचं खाल्ल्यामुळे कौतुक करत होती ही मंडळी, त्यामुळे मला बरं वाटलं जरा, पण परत मी करणार नाहीये.
वा वा वा.
हा ते सोडा.
आजचं जेवण खरंच, आज आजचं जेवण जे आहे ते अं, जुईचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने तिने अं, जेवण मागवलं छान आणि खरंच खूप छान आहे, सगळ्यांनाच खूप आवडलं, सगळ्यांचं पोट भरलंय.
हा.
आणि जेव्हा अ, पोट भरतं सगळ्यांचं, मन भरतं, तेव्हा आतून आशीर्वाद निघतात. तेव्हा प्रत्येकाच्या मनातून एकच आशीर्वाद असेल, मला माहिती आहे की जो तुझं लग्न लवकरात लवकर व्हावं.
आम्ही तर मागेच लागलो तिच्या.
आता जेवण, लग्नाचं जेवण जेवूया.
अरे हो, म्हणजे मी मी जेव्हापासून सांगितलंय मला बायोडेटा पाठवा, तर माझ्या मेलवरती एवढे बायोडेटा येतात आणि मी ते फॉरवर्ड करतो.
हा, आता लग्नाचं जेवण. अरे बापरे.
आणि आम्ही तो कधी कधी, ए हा बघ, हा बघ, हा चांगला ना, हा चांगला ना, हा चांगला ना.
तो आता अमितला जुईच्या
आता ठरवून टाकलाय.
आम्ही का मागे लागलाय
लग्नातलं जेवण जेवायचंय आणि आम्हा सगळ्यांनाही.
दोन हजार पंचवीस मी तिला फायनल डेट सांगितली आहे. दोन हजार पंचवीस साली तुझं लग्न झालंच पाहिजे. मला माहित नाही.
ऐक ना, पण मला असं विचारतात की अर्- अर्जुनचं आणि सायलीचं लग्न होणार आहे का? पण असे सगळे ऐकून घे.
त्याच्यावर
अर्जुन
त्याच्यामुळे अर्जा काय करतोय की लवकर एकदा तिचं लग्न होऊ दे, लवकर एकदा तिचं लग्न होऊ दे.
पण आजी, अर्जुन आणि सायलीचं लग्न झालंच आहे, तीनदा झालंय.
तसं नाही रे, अरे मेल्या तसं नाही रे, ते घरात बाहेरची सगळे ऑडियन्स आहेत ना, ते विचारतायत यांचं खरोखरच लग्न होणार आहे का म्हणून. तर मी म्हटलं नाही, त्याला एक छोटूसा बब्बू आहे, तर त्याच्यामुळे.
अमितला आहे तो, अर्जुनला नाही.
अरे आयुष्य हो हो कसला आहे.
अ, असं हे आमचं चालूच राहणार आहे. पण अशी होती ट्रीट, छान महाराष्ट्रीयन जेवण आम्हाला ट्रीट म्हणून जुईनी दिलंय सेटवर. आता मी जेवायची राहिली आहे, त्यामुळे मी पटकन जेवते. अ, खूप मजा आली आणि अ, कसं वाटलं नक्की सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.